नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या आजची सर्वसाधारण सभेत गोंधळाने सुरुवात झाली. महापौर शैलजा स्वामी यांनी पदभार स्वीकारल्यापासून यानं त्या कारणाने सर्वसाधारण सभेत गोंधळ, धिंगाणा, राजदंड पळविणे अशा प्रकाराला सामोरे जावे लागत आहे. अंतर्गत धुसफूस, विरोधी पक्षातील सदस्यांचा गोंधळ असे प्रकार वारंवार घडत असतानाच आज पत्रकारांना सभेमध्ये निर्बंध घालून पत्रकारांचाही रोष ओढावून घेतला. 2008 मध्ये गुरुतागद्दी कार्यक्रमानिमित्तानं महानगरपालिकेची बिल्डिंग बांधण्यासाठी येथील दोन मालमत्ता एका प्रायव्हेट कन्स्ट्रक्शनला BOT तत्वावर देण्यात आले आणि त्या बदल्यामध्ये ही इमारत बांधण्यात आली. ही इमारत बांधत असताना सर्वसाधारण सभेसाठी वरती एक हॉल बांधण्यात आला आणि त्या हॉलमध्ये सभा चालू असताना पत्रकारांना बसण्यासाठी म्हणून वरती एक चांगली व्यवस्था करण्यात आली. तेव्हापासून या ठिकाणी पत्रकारांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली. दारच बंद करण्यात आली आणि इथे नोटीस लावण्यात आलेली आहे. पत्रकारांनी या ठिकाणी बसू नये याची व्यवस्था करण्यात आली. सभागृहात प्रवेश नाकारल्याने पत्रकारांनी आंदोलन केले. महापौर व नगरसेवकांच्या विरोधात घोषणाबाजी करून निदर्शने केली. यातच सभागृहात एका प्रश्नावरून शिवसेनेच्या सदस्यांनी राजदंड पळविला. यावरून सभागृह तहकूब करण्यात आले. सभा पुन्हा सुरुवात होताच पत्रकारांच्या मुद्द्यावरून शिवसेनेच्या सदस्यांनी गोंधळ घातला. यामुळे काँग्रेसच्या नगरसेवकांनी राष्ट्रगीत सुरू करून सभा संपवली. सभा संपल्यानंतर शिवसैनिकांनी महापौर शैलजा किशोर स्वामी यांची पाटी तोडून काळे फासले. ते एवढ्यावरच न थांबता महापौर यांच्या वाहनालाही काळे फासले.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक.